भारताने जर आमचं पाणी बंद केलं, विजा नाकारले तर पाकिस्तान सुद्धा युद्ध पुकारेल, आमच्याकडे सुद्धा आण्विक क्षेपणास्त्र आहेत, अशा पोकळ धमक्या पाकिस्तानकडून वारंवार भारताला दिल्या जात आहेत. दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हल्ला करून सव्वीस जणांचे प्राण घेतल्यानंतर भारताकडून घेण्यात आलेल्या कठोर निर्णयांबद्दल पाकिस्तानकडून ही भूमिका वारंवार मांडली जाते आणि याच पार्श्वभूमीवर आपला आजचा व्हिडिओ हा अत्यंत खास असणार आहे. जर भारत आणि पाकिस्तान यांची तुलनाच करायची झाली तर आण्विक क्षेपणास्त्रांच्या बाबत नेमकी कुणाची ताकद जास्त आहे, पाकिस्तानकडे असलेल्या आण्विक क्षेपणास्त्रांवरती नियंत्रण कुणाचं आहे आणि खरोखरच पाकिस्तान भारताविरुद्ध न्यूक्लिअर वॉर छेडू शकतं का, याविषयीची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. Jammu काश्मीरच्या पहलगाम येथील बैसरण व्हॅलीवर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला टी आर एफ म्हणजेच the resistance फ्रंटच्या दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्याचं सुद्धा सांगितलं जातं आणि यामध्ये सव्वीस भारतीय पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. अर्थातच यानंतर देशभरातून प्रचंड संताप व्यक्त केला गेला आणि यामुळेच भारतीय केंद्र सरकारने पाकिस्तान विरुद्ध कठोर निर्णय घेण्यास सुरुवात केली. याचाच एक भाग म्हणून एकोणीसशे साठ पासून अस्तित्वात असलेल्या सिंधू जल कराराला स्थगिती देण्यात आली, पाकिस्तानी नागरिकांसाठीचे व्हिसा बंद करण्यात आले, अटारी सीमा बंद करण्यात आली व भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना सीमा पार जाण्यासाठी एक मे पर्यंतची मुदत देण्यात आली. या सगळ्या निर्णयांच्या पार्श्वभूमीवर अर्थातच पाकिस्तानातील नेत्यांनी सुद्धा थयथयाट सुरू केला होता आणि तिथून म्हणजेच पाकिस्तानातून भारतीयांना, भारत सरकारला युद्धाच्या पोकळ धमक्या देण्यास सुद्धा सुरुवात झाली. याविषयी पाकिस्तानचे रेल्वे मंत्री यांनी सुद्धा भारताला इशारा देत असं म्हटलं होतं की पाकिस्तानकडे सुद्धा अण्वस्त्र आहेत, शाहीन सारखं क्षेपणास्त्र आहे आणि आम्ही ते सजवण्यासाठी ठेवलेलं नाही, आम्ही या आण्विक अस्त्रांचा वापर भारताविरुद्ध करू शकतो. पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बास यांनीच नाही तर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी सुद्धा ब्रिटनमधील the sky या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये भारताला इशारा दिलाय. पाकिस्तानी संरक्षण मंत्र्यांनी नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया. पहलगाम घटनेमुळे उद्भवलेला हा वाद दोन्ही देशांमध्ये मोठा संघर्ष निर्माण करू शकतो. भारतानं उचललेल्या प्रत्येक पावलाला पाकिस्तान योग्य प्रतिसाद देईल. दोन्ही देशांकडे अण्वस्त्र असल्याने या परिस्थितीचे परिणाम धोकादायक असू शकतात आणि त्यामुळे हा प्रश्न संवादाद्वारेच सोडवला जावा असा आमचाही प्रयत्न आहे, अशा शब्दात पाकिस्तानी संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारताला इशारा दिलाय. मात्र हे सगळे इशारे, ह्या सगळ्या धमक्या येत असतानाच खरोखरच पाकिस्तानची अण्वस्त्रांच्या बाबतची क्षमता किती आणि त्यांच्याकडे असलेल्या अण्वस्त्रांवर नेमकं नियंत्रण कोणाचं आहे हे जाणून घेणं सुद्धा महत्वाचं आहे.
पाकिस्तानकडे असलेल्या अण्वस्त्रांच्या नियंत्रणाची जबाबदारी ही पूर्णपणे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान यांच्याकडे असल्याचं कळतं. मात्र या आण्विक क्षेपणास्त्रांची जी देखरेख केली जाते ती न्यूक्लिअर कमांड अँड कंट्रोल सिस्टीमच्या अंतर्गत केली जाते. मात्र असं असलं तरी पूर्णपणे या आण्विक क्षेपणास्त्रांच्या वापरासंदर्भातले निर्णय हे राष्ट्रपती किंवा पंतप्रधानांकडून घेतले जातात. इथे एक गोष्ट आणखीन महत्वाची ठरते, ती म्हणजे या आण्विक क्षेपणास्त्रांच्या सुरक्षेबाबत आणि वापराबाबतचे महत्वाचे निर्णय हे लष्कराकडून सुद्धा घेतले जात असल्यामुळे त्यांचा वापर कुठे करायचा, कसा करायचा हा अंतिम निर्णय होत असताना राष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह लष्कराचा सुद्धा यामध्ये मोठा सहभाग असतो. खरं तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये जेव्हा भारतात पहिल्यांदा अणुचाचणी झाली होती त्यावेळी सत्तरच्या दशकात पाकिस्तानमध्ये नुकताच अणु प्रोग्राम हा स्टार्ट झाला होता. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या कार्यकाळामध्ये भारतात प्रचंड अणुचाचण्या झाल्या होत्या आणि हे घडत असताना पाकिस्तानने सुद्धा क्युबा आणि चीनच्या मदतीने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पहिल्यांदा अणुचाचणी केली होती. आता ही गोष्ट आपल्याला टाळता येणार नाही की मागच्या कित्येक वर्षांमध्ये पाकिस्तानकडे असलेल्या अणुसाठ्यात सुद्धा लक्षणीयरित्या वाढ झालेली आहे. मात्र हे कितीही खरं असलं तरी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये तुलना केल्यास आण्विक क्षेपणास्त्रांच्या बाबत नेमकी ताकद जास्त कोणाची हे पाहणं आता महत्त्वाचं ठरतंय. त्यामुळे आपण ही आकडेवारी, हे प्रमाण सुद्धा इथे जाणून घेऊया. स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अहवालानुसार जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत भारताकडे एकूण एकशे चौऱ्याहत्तर अण्वस्त्र आहेत, तर पाकिस्तानाकडे अण्वस्त्रांचा साठा हा एकशे सत्तर इतका आहे. जर आपण ही आकडेवारीच पाहिली तर पाकिस्तानकडे असलेला अण्वस्त्रांचा साठा हा भारतापेक्षा फार कमी नाही असेच हे आकडे सुचवतात. मात्र असं असतानाही भारताकडे अण्वस्त्र विकसित करण्याची क्षमता ही पाकिस्तानपेक्षा जास्त आहे हे सरळ स्पष्ट होतंय. इतकंच नाही तर भारताकडे चीन पर्यंत जाणारी म्हणजेच अगदी लांब पल्ल्याची शस्त्र विकसित करण्याची सुद्धा क्षमता आहे. या कालावधीमध्ये जर भारतावरती आण्विक क्षेपणास्त्र वापरण्याची वेळ आलीच तर भारत आपली विकसनाची क्षमता सुद्धा वापरून पाकिस्तानला मात देऊ शकतं असं म्हणणं काही चुकीचं ठरणार नाही. एकूणच आपण पाहताच भारताची आणि पाकिस्तानची आण्विक क्षेपणास्त्रांच्या बाबतची भूमिका काय ते सुद्धा जाणून घेणं इथे महत्त्वाचं ठरतं. खरं तर पाकिस्तान हा अण्वस्त्र प्रतिबंध कराराचा भाग नाहीये. टी पी एन डब्ल्यू म्हणजेच the treaty on the prohibition of nuclear weapons म्हणजेच आण्विक प्रतिबंधक करार जो मानवतावादी दृष्टिकोन लक्षात घेऊन करण्यात आला होता आणि या कराराच्या अंतर्गत असलेल्या देशांकडून कुठल्याही प्रकारची आण्विक क्षेपणास्त्र विकसित करणं, त्यांचा वापर करणं, निर्मिती करणं, उत्पादन करणं, इतर ठिकाणाहून ती मिळवणं, त्यांना ताब्यात ठेवणं, त्यांचा साठा करणं या सगळ्या गोष्टींवरती प्रतिबंध करण्यात आलाय. मात्र मी सुरुवातीलाच म्हटलं त्यानुसार पाकिस्तान या आण्विक प्रतिबंधक कराराचा भागच नाहीये, त्यामुळे आण्विक क्षेपणास्त्रांच्या बाबतीत पाकिस्तानचं धोरण हे अधिक खुलं आहे असं म्हणण्यास हरकत नाहीये.
आतापर्यंत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भारत आणि पाकिस्तानकडे असलेल्या आण्विक क्षेपणास्त्रांची क्षमता किती आहे त्यानुसार भारत आणि पाकिस्तान यांच्यापैकी कुणाची ताकद जास्त आहे याविषयीचं विश्लेषण जाणून घेतलं. मात्र इथे एक मुद्दा आणखीन महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे आण्विक क्षेपणास्त्रांचा वापर भारत किंवा पाकिस्तान दोन्हीकडून होण्याच्या आधी हा मुद्दा जागतिक स्वरूपाचा आहे. कारण जर समजा आण्विक क्षेपणास्त्रांचा वापर करून युद्ध झालं तर याचा परिणाम संपूर्ण जगावर होऊ शकतो. त्यामुळेच भारत आणि पाकिस्तान यांच्या भूमिकेबाबत भारतातील नागरिकच नव्हे तर जगाचं लक्ष वेधलेलं आहे. एकूणच केंद्र सरकारतर्फे पहलगाम इथे झालेल्या हल्ल्याचा बदला हा पाकिस्तानकडून नक्की घेतला जाईल असं वारंवार ठणकावून सांगितलं जात आहे. भारतीय नागरिकांची सुद्धा हीच अपेक्षा आहे. मात्र आता बदला नेमका कोणत्या स्वरूपात घेतला जाणार हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हेच अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आपण विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपली यावरची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ अधिकाधिक नक्की शेअर करा. पाहत रहा Loksatta live.